शपथ दिली, खान तयार झाला जावळीला जायला. पहिलं काम झालं. जावळीला जाण्याचा खानाचा निर्णय चुकीचा होता, कारण जावळीला जाणं म्हणजे स्वतःहून पूर्णपणे कोंडले जाणं, मृत्यूच्या दाढीत स्वतःला अर्पण करणं. अहो पर्वताच्या मध्यभागी असलेली गुहेप्रमाणे खोल, अहो रानडुकर, अस्वल, वाघ, सिंह, प्रचंड जनावरे होती. अहो यांचा आश्रय असलेली ही जावळी. अहो इंद्रनील मण्याप्रमाणे काळी कुट्ट झाडी असलेली जावळी. अहो खान वाईचा सुभेदार खानाला इत्तंभूत माहिती होती जावळीची, आणि प्रतापराव मोरे सारखे सरदार त्याच्याकडे जावळीचे, पण तरीही जाण्यास तो तयार झाला. खानाचा निर्णय चुकला होता.